सेमीत गुलालासाठी पात्र.
एक नंबर तासावले वाकून बघणार,
गुलालासाठी चाललेली धडपड.
मागच्यांनी काय बघायचो. हा या थोडं माग या. 7 नंबर तासावले पड्याल बसलेले.
गाड्या मुरडून सज्ज, सेमी 4 सुटण्यासाठी सज्ज. चौथ्या सेमीत कोण होणार फायनलला पात्र? सुटला सेमी फायनल या मैदानाचा 4 सुटला. 4 मध्ये परत एकदा 7 गाड्यांमध्ये लढत चालवली. जिगर बाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मरणारी जॉकींचा खेळ. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, कारण इथं 8 पायाचा माळा आहे. आड्याला कडाला भोळा शंकर आणि तेजा पड्याल तिकडं अतिशय सुंदर, परंतु छोट्यानं टाप टाकला.
या गाड्या सोडणारे बाहेरून या माग सेमी 5 वेळा.
नसीब आजमावलं दुसऱ्याच्या चिठ्ठीवरती आणि गाडी फायनलला पात्र झाली. अशा सेमी फायनल 4चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 4चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पाली गाडी अंबिका माता प्रसन्न मल्हार अमोल जाधव शिरवाड सरपंच रामाबा पांढरे संक्रापूर शिर्डी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. डावीला पाला कुमारी सिया समीर वाडकर दरेवाडी, काव्या अजित शेठ जगदाळे मोरगाव यांचा या ठिकाणी भोळा शंकर पाला आणि त्याच्या जोडीला SK group Chikhale sarpanch Ganesh Pawar Takalwadi, Shantai lawns Nirgudi यांचा या ठिकाणी तेजा पाला. तेजा आणि भोळा शंकरची सुंदर गाडी आणली छोट्यानं, गाडी फायनलला पात्र.
पलीकडच्या बागेत ज्यांनी टू व्हीलर लावल्या त्यांनी पटपट गाड्या काढून घ्या, अन्यथा या ठिकाणी हवा सोडली जाईल.